नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. दुष्काळग्रस्त गावात महसूलची करवसुली. नगर जिल्ह्यात लेखी वेगळे आदेश तर तोंडी वेगळे आदेश, शेतकरी संतप्त. आता महिला शेतकऱ्यांना मिळणार 12,000 रुपयाचा लाभ. गत हंगामातील ऊसाचा दुसरा हप्ता अजूनही लटकला, शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया. जिल्ह्यातील 11 लाख लाभार्थी आयुष्मान कार्डपासून वंचित. आयुष्मान कार्डद्वारे होणार 1209 आजारावर मोफत उपचार. थंडीच्या कडाक्याने फळपिकांना फटका. नाशिक, जळगाव तसेच धुळे जिल्ह्यात गारठा वाढला. पालेभाज्या दरात मोठी वाढ, शेतकरी समाधानी. मकर संक्रांतीच्या सणाच्या मुहूर्तावर पालेभाज्यांच्या दरात वाढ. हजारो शेतकरी धडकले तहसील कार्यालयावर. पीक विम्याच्या मदतीसाठी संतप्त शेतकऱ्यांच्या शासनाला 10 दिवसाचा अल्टिमेटम. महाराष्ट्रातील साखर उत्पादन वाढणार. सोयाबीन दरवाढीसाठी आंदोलन. पिकाला किमान 8,000 ते 10,000 रुपये दर द्यावा अशी मागणी करत सोयाबीन जाळून शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाला निषेध. शेतकरी. वर्षात बँकांकडून उद्दिष्टपूर्तीला खो. मंगळवेढ्यात सेंद्रिय शेतीवर 19 जानेवारीपासून कार्यशाळा.